नमस्कार मंडळी, आपल्या चॅनल नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनेलला सबस्क्राईब करा. तलखी भाग 1. साक्षीच्या डोळ्यात पाणी होतं. गाण्यासाठी तिने घरच्यांशी पंगा घेतला होता. तिच्या बाबांशी ती बोलत नव्हती. बाबाने तिला मळलेल्या वाटेने जा म्हणून आग्रह केला होता. संगीत, खेळ, साहित्य, अभिनय ही क्षेत्र आपल्यासाठी नाहीत. बाबांचं एकच पालुपद असायचं आणि वेगळं काही करायचं तर स्ट्रगलला घाबरून कसं चालेल असं साक्षीला वाटायचं. सकारात्मक राहण्यासाठी तिने मोटिवेशन गुरूंचे सेमिनार्स अटेंड केलेले होते. नैराश्य येईल तसं महागड्या हॉटेलमधल्या अशा सेमिनार्सला ती पैसे भरून जायची. बाबांकडून पैसे घ्यायचे नाहीत हे ठरल्यावर मग तिने मिळेल ते काम करायचा सपाटा लावला. केल्याने देशाटन हा छंद असल्याने आणि ओळखीपाळखी असल्याने मार्केटिंगची कामं मिळत. अगदी सॉफ्टवेअरचा गंध नसताना अशा कंपनीत बिझनेस डेव्हलपमेंटचं काम करून ऑर्डर्स देखील मिळवून दिलेल्या होत्या. पण साक्षीचा एकच मेजर प्रॉब्लेम होता, गाणं. ते आपलं मुख्य करिअर आहे आणि हे काम आपण नाईलाजास्तव करतोय हे ती सतत स्वतःला सांगत असे. त्यामुळे 6 महिन्याच्या वर ती कधीच कुठे टिकली नाही. लोकांना जॉब मिळत नाही कारण शिक्षणाला अनुरूप चांगला पगार देणारी नोकरी मिळत नाही. साक्षीला जॉबची कमी नव्हती, कारण शिक्षण आणि नोकरी यांचा विवाह जमवण्याच्या भानगडीत ती पडत नव्हती. पुढच्या 6 महिन्यांसाठी पैसे जमतील इतपत मिळाला तरी पगार पुरेसा होता तिला. याला बाबा धरजोड वृत्ती म्हणायचा. एक आहे, बाबा जेव्हा बोलायचा तेव्हा त्याला विरोध करता येत नव्हता, कारण त्याचं बोलणं एकदम मुद्देसूद असायचं. मागच्या पिढीला काही कळत नाही असं जे तिला वाटे त्याला छेद जाई. भले तंत्रज्ञान समजत नसेल पण व्यवहार बदलत नाही. धोपट मार्ग सोडू नको हे म्हणणं काही अगदीच चुकीचं नव्हतं. बाबांकडे कितीतरी उदाहरणं असायची ज्यांनी रुळलेली वाट चोखाळायचं सोडून वेड धाडस केलं आणि होत्याचं नव्हतं झालं. अगदीच काही जमलं नाही तर मग शेवटी आहेच की लग्न, पण तो पराभव असेल. स्वतःची ओळख निर्माण करून बरोबरीच्या टर्मवर जीवनसाथी निवडता यावा. तिच्या अख्ख्या खानदानात हे कुणाला पटण्यासारखं वाटलं. खूप दिवसांनी तिला परक्या राज्यातलं सिनेमासाठी ऑफर आली.
मिळाली. हुरळून गेली होती ती. पण जोपर्यंत रेकॉर्डिंग होत नाही तोपर्यंत काहीही खरं नाही. 2 दिवसांनी मात्र चक्क रेकॉर्डिंगही झालं. स्वतःच्या आवाजात रेकॉर्ड झालेली गाणी ऐकताना तिला तिच्या कानावर आणि नशिबावर विश्वास बसत नव्हता. हे सत्य आहे की स्वप्न? बॅनर पण चांगला होता. गाणी कॅची होती. एकदा का अल्बम रिलीज झाला की नाव होणार होतं. मग ओळख मिळणार होती. बस, ती बाबाला जाऊन सांगणार होती. बाबांच्या डोळ्यात कौतुक बघायचं होतं तिला. आईला काय कशाचंही कौतुक होतं. फक्त बाबांचं ऐकत नाही म्हणून नाराजीच्या आठ्या कपाळावर असत. पण आईला पटवणं विशेष नसायचं. महिना झाला पण रेकॉर्डिंग झालेल्या पिक्चरची खबरबात नव्हती. सारखी चौकशी करणे उतावीळपणाचे दिसले असते. एक दिवस यूट्यूबवर त्यांचं सिनेमाचं गाणं रिलीज झालेलं दिसलं. भाषा कळत नसली तरी त्यांचं पोस्टर ठाऊक होतं. इंग्रजीतलं नाव पाहून खात्री करून घेतली. गाणं उत्साहाने तिने सुरू केलं. पण कुछ तो गडबड है. माझा आवाज असा नाही. यांनी सेटिंग एवढ्या बदलल्या की काय? मग नाव पाहिली. तिचं नाव कुठचं नाही. कुणीतरी जयालक्ष्मी म्हणून नाव दिसत होतं. तिच्या हातापायातलं त्राणच गेलं. मटकन खाली बसली. 2 तास फोनाफोनी करूनही तिला कुणीच उत्तर देत नव्हतं. जणू काही ती अस्तित्वातच नव्हती. शेवटी ती स्टुडिओत जाऊन आली. तिथल्या रेकॉर्डिस्टच्या सहकाऱ्याने तिला नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं की ही गायिका कुठल्यातरी दिग्दर्शकाच्या शिफारशीवरून आलेली होती. त्यामुळं ऐनवेळी हिच्या ट्रॅकवर तिचा आवाज चढवला गेला. हा पहिला धक्का होता. नंतर मग तिच्याच झालं. आपल्या स्वतःच्या भाषेतल्या लँग्वेजमुळे काम मिळणं अवघड. तरी तिने जिद्द सोडली नव्हती. ज्या ज्या राज्यात गाणं आहे तिथे प्रयत्न केले होते. जास्तीत जास्त नाही म्हणतील. सुरुवातीला ॲड मिळत गेल्या. जिंगल्समध्ये खूप पैसे मिळत नव्हते. पण दोन दोन ओळीचे पैसे मिळत राहिल्याने खर्च भागत होते. कुणीतरी डबिंगचा सल्ला दिला. पण ते क्षेत्र निवडलं तर वेळ देणं गरजेचं होतं. मग मुख्य करिअर करायचं राहून गेलं असतं. एक दोन म्युझिक व्हिडिओ करून झाले. कॉन्सर्टची कामं मिळाली. भरपूर पैसे मिळाले. प्रसिद्धी मिळाली. पण ती ओळख मिळत नव्हती. उसनी गाणी म्हणणं आणि स्वतःच्या गाण्यासाठी ओळखलं जाणं. पैसे संपत आले की पुन्हा घर गाठायचं. घरून पैसे पण नको असायचे म्हणून मग काम शोधणं.
झाली की आता 15 वर्ष. स्ट्रगल खूप झालं. आता आजूबाजूच्या सर्व नातेवाईकांचं टुमणं चालू झालं होतं. स्थळ येत होती, पण नकार देत राहिल्याने नको शंका कुशंका चर्चा यांना उधाण आलेलं होतं. बाबांचे पैसे बुडाले आणि त्याला हार्टचा त्रास सुरू झाला. त्यातच साक्षीचं काय हा प्रश्न सतावत होता. तिच्या स्वाभिमानी स्वभावाची त्याला कल्पना होती. कमी जास्त बोललं की ती कायमची घर सोडून जाईल ही भीती वाटली होती. पण डोळे मिटण्याआधी तिचं सगळं मार्गी लागावं म्हणून एकदा बोलून घ्यायचं होतं. आईला समजत नव्हतं कसं सांगावं. आढेवेढे घेत लांबच्या गप्पा काढत ती हळूहळू विषयाकडे यायच्या विचारात होती. पण साक्षी आईला ओळखून होती. थेट बोल आई, काय सांगायचं ते. आता एकदम असं बोलल्यावर आईचाही नाईलाज झाला. मग तिनेही स्वभावाच्या विरुद्ध जाऊन चिडून तिला विचारायला सुरुवात केली. साक्षी, तुला जन्म दिला तर आमचा तुझ्यावर काहीच हक्क नाही का गं? दरवेळी काय माझं मी बघेन म्हणतेस. आई झाली की समजतं सगळं. पण त्या दृष्टीनेही तुझ्याकडून नकारघट्टाच आहे. काय समजायचं आम्ही? उद्या आम्ही वर गेलो तर जाताना समाधानाने जाऊ का? साक्षीने वैताग दाखवत काय सारखं सारखं तेच तेच लावलंय असे भाव चेहऱ्यावर आणले. बाबाला बरं नव्हतं, छातीत दुखत होतं म्हणून आईने जास्त वाद घातला नाही. बाबा आणि साक्षी यांच्यात आई पोस्टमन झाली होती. संवाद कमी होत चालला होता. बाबांचा रागीटपणा आणि लेकीचा स्वाभिमानी बाणा फणकाऱ्याने निघून जाणं. आई मधल्या मध्ये भरडली जायची. गेली 15 वर्ष साक्षीच्या वाट्याला यश हुलकावण्या देत होतं. मोटिवेशन गुरु नवाजुद्दीन सिद्दीकीची केस स्टडी सांगत होते. 20 साल छोटा मोटा काम किया लेकिन डंडा रहा, उम्मीद नहीं छोडी getting something, yes or no. हळूहळू या सेशन्समधला फोलपणा जाणवू लागला होता. ओयो ब्रँड कसा यशस्वी झाला याची यशोगाथा सांगणारा वर्षभरात ओयो या फ्लॉप झाला हे सांगायचा. ओला ब्रँड असेल, बायजू असेल, ज्यांनी हे ब्रँड यशस्वी कसे झाले त्यांनी अपयशाचीही गाथा सांगितली.
नवाजुद्दीन यशस्वी होण्याची कारणं वेगळी असतील. यशाचा एकच एक फॉर्म्युला नसतो. प्रत्येकासाठी तो वेगवेगळा असतो. हा विचार मनात आला की बाबा डोळ्यांपुढे यायचा. धोपट मार्गा सोडू नको. आणि मग जिद्दीने साक्षी पुन्हा निसरड्या वाटेवरचा प्रवास पुन्हा चालू करायची. आता 15 वर्ष झाल्यावर या वाटेवर पाय दमले होते. पायात काटेकुटे जाऊन ते हळूहळू झाले होते. उद्या कोलकात्यात शेवटचा प्रयत्न करायचा होता. मोठ्या बॅनरचं काम मिळणार होतं. शक्यता होती, पण हा चान्स घ्यायचा होता शेवटचा. मग पुढे? उत्तर नव्हतं तिच्याकडे. ढग दाटून आले होते. कुंद हवा होती. अंगावर शिरशिरी आली म्हणून तिने शाल ओढून घेतलेली. ढग की मळभ? थोडंसं ऊन पडलं आणि इंद्रधनुष्य दिसू लागला. सात रंगाची उधळण करणारं मनोहारी दृश्य समोर होतं. कधीच हातात न येणारं चित्र. फोन वाजत होता. आईचं नाव होतं. अगं कधीचा फोन करते, उचलत नाहीस. काय झालं आई? साक्षी ताबडतोब असशील तशी निघून ये. अगं आई कशी येऊ? उद्या काम मिळणार आहे. बास झालं तुझं काम. बाबाला बरं नाही. अगं आई मग घेऊन जा ना डॉक्टरकडे. उद्याचं काय होतंय ते बघून लगेच निघते. अगं बाई बाबा ॲडमिट आहे. तुझ्याशी बोलायचं बाबाला. आई अगं डॉक्टर्स असतील ना? He is in safe hands. Sakshi अगं कसं समजत नाही तुला? ये गं लवकर. आणि फ्लाईट घे जी असेल ती. आई अगं काय हे? आईने फोन कट केला. तिच्या आवाजातल्या व्याकुळतेने साक्षी बेचैन झाली. पण फायनल चान्स पण खुणावत होता. काही नसेल झालेलं बाबाला. माझा बाबा आहे तो. आई एवढ्या तेवढ्याला काळजी करते. साक्षीने निघते म्हणून सांगितलं, पण दुसऱ्या दिवशीच्या संधीला लाथाडायचं नाही हे ठरवलं होतं. बाबाला भेटूच. ही संधी आपलं नशीब पालटणारी ठरेल. ती आता सकारात्मक होत चालली होती. आता ती थांबायच्या निर्णयाकडे झुकली होती. संध्याकाळी फ्लाईट होती. त्यानंतर रात्री एक दिसत होती. तिला पैसे कमी होते. मग सकाळी पण एक स्वस्तातली फ्लाईट होती. दुसऱ्या दिवशी सुट्टी असल्याने संध्याकाळच्या फ्लाईट्सचे दर चढे होते. काय करावं, बघूयात उद्याचं उद्या म्हणत तिने मन रमवण्यासाठी घरातली कामं काढली. कपडे वाळायला घातले, वाळले, इस्त्री करायला घेतले. कुकर लागलाच होता. आज डाळ भात आणि शेंगदाण्याची चटणी पुरे. वरून तुपाची धार बंद केली होती. काम शोधण्याचं काम असलं तरी बाळसं धरलं होतं. गाल फुलले होते. आजच्या दिवस भात, मग उद्या घरी गेल्यावर जिम लावायची. बाबाला गुड न्यूज देऊन बरं करायचं. बाबांच्या मनाला उभारी येईल, उभारी येईल हा विचार तिच्या मनाच्या वरच्या थरावर तेलाच्या तवंगासारखा पसरला. म्हणजे बाबा खचलाय हे तिच्या मनात कुठेतरी तिने बॅकयार्डमध्ये टाकून दिलं होतं तर. आणि खचण्याचं कारण? काय गुंता आहे हा? का हे पॅरेंट्स मुलांवर विश्वास टाकत नाहीत? का अडकून पडतात? कुकरने शिट्ट्या मारायला सुरुवात केली तशी ती चटकन उठून गेली. आजच्या सगळ्या फ्लाईट्सचं रिपोर्टिंग टाईम गेलंच होतं. आता उद्याचं निघायचं हे नक्की झालं होतं. भात थंड झाल्यावर शेंगदाण्याचा कूट आणि लोणचं घेऊन ती बसली. आईचा नेमका फोन आला. कुठपर्यंत आलीस साक्षी? अगं आई, फ्लाईट्स मिळत नाही. साक्षी, अगं पैसे नाहीत का? ट्रान्सफर करू का? क्रेडिट आहे ना? तू मिळेल त्या फ्लाईट्सने ये. आई, काय झालंय? अगं तू ये, मग बोलू. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तलखी भाग 2 बघण्यासाठी आपल्या चॅनेलला नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्या नवीन नवीन कथा तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.